नमस्कार, ही आहे रितू आणि ही तिचं सासर सोडून गेलेली आहे सध्या म्हणजे, आणि मुलीला नवऱ्याकडेच ठेवून गेलेली आहे. तर असे बऱ्याच काही किस्से होत असतात, बट ह्यांनी यांचं भांडण, यांचा संसार असा सोशल मीडियावर मांडलेला आहे. म्हणजे आता यांना काय माझं काही पर्सनल यांच्याशी आहे नाही, बट एक बोलावं म्हणून असं वाटलं की कशाला तुम्ही पर्सनल गोष्टी जर पर्सनल ठेवल्या, स्वतःचं काही होत असेल जर हे केल्याने सॉल्व करायचं, जरा मुलीचा विचार करून जरा काही जर केलं असतं तर ठीक होतं. बट काही वेळा अशा बऱ्याच बायका आहेत की नवऱ्याला कंटाळून त्यांना हे पाऊल उचलावंच लागतं की त्यांना जावं लागतं. तर हेच रितूने पण केलेलं आहे. बट हे कितपत बरोबर आहे आणि हे कसं तिने हँडल करायला पाहिजे आणि सोशल मीडियावर या सगळ्या गोष्टी मांडायला पाहिजे होत्या का? मला तरी वाटतं की यांनी सोशल मीडियावर नव्हतं मांडायला पाहिजे. बिचारी ही आरू, किती हाल होत आहे त्या दोघांच्यामध्ये. आणि हे दादा पण म्हणतात प्रसाद की मी दुसरं लग्न करतोय, हे ते वगैरे वगैरे. सोशल मीडियावर खूप काही यांचे थंबनेल हे ते तुम्ही बघतच असाल. आता हे त्याची लायकी काढतंय, ते याची लायकी काढतंय, म्हणजे यांचं नक्की काय चाललंय हेच कळत नाही आहे. ही बिचारी रडत राहते सारखी रितू, आणि हे दादासुद्धा नुसते व्हिडिओ काढत असतात. अरे दादा, तुम्हाला रितूची काळजी असते, तुम्ही कशाला व्हिडिओ काढले असते? तुम्ही तिची काळजी घेतली असती का? लग्न तिची काळजी घेण्यासाठी दुसरं लग्न करणं हेच एक ऑप्शन आहे का? नाही ना. मग कशाला त्या रितूला असं व्हिडिओज काढून म्हणजे खवळायचं? मग ती बोलणारच ना तुम्हाला, ती विरोध करणारच ना लग्नाला हे ते. आता तुमचे हे भांडणं असे 2 महिने झाले तुमचे भांडणं चालू आहेत. आणि मी दुसऱ्यांना पण जे व्हिडिओ बघताय त्यांना, त्यांच्या हजबंडला एक सांगू इच्छिते की यार, तुमच्या बायकोला जर नसेल काही एखादी गोष्ट, घरातली कामं वगैरे नसेल तिला आवरत पटापट वगैरे, तर होतं ना, बाळ झाल्यावरती जरा त्यांचे हार्मोनियस चेंज होतात, त्यांना कामात चिडचिड होते, त्यांना काम नाही करावंसं वाटत परफेक्ट टायमिंगला, कारण की बाळामुळे त्यांचं सगळं टायमिंगच चेंज झालेलं असतं. कदाचित या गोष्टीवरून पण खूप भांडणं होतात खूप लोकांमध्ये. तर हेच यांच्यामध्ये पण I think चाललेलं आहे. मग जर असं भांडणं झालं तर एक नवरा जर भांडत असेल तर बायकोने थोडं शांत बसायला हवं, किंवा बायको बोलत असेल तर नवऱ्याने शांत बसायला हवं. का हे तिला भांडतंय, ते हिला भांडतंय, मग तुमचा संसार तर मोडणारच ना. जर एकाने थोडीफार माघार घेतली, दरवेळेस जर कोणीतरी माघार घेतली तर आपला संसार टिकूनच राहतो. आणि जर दरवेळेस एकाच व्यक्तीला जर माघार घ्यावी लागत असेल तर मग हे असं पाऊल उचलतं. तर रितूने I think तेच केलं असावं. म्हणजे मी दादाला चुकीचं नाही बोलत आहे, कारण की ते दोघंही व्हिडिओमध्ये बघते मी त्यांचे व्हिडिओ, ते दोघंही एकमेकांना त्याच भाषेमध्ये उत्तरं देतात, म्हणजे सेम भाषा वापरतात एकमेकांसाठी. सो हे खूप एक हे वाटतं त्या बाळासाठी, त्या आरूसाठी खूप वाईट वाटतं. किती किलवानी बघते ती लेकरू. आणि ह्यांचं चाललंय आता कायद्याने मी माझ्या रितूला माझ्याकडे घेईन हे ते, बट हे तुम्हाला बरोबर वाटतंय का?
आणि प्लीज सगळ्या बायकांना आणि पुरुषांना मी एवढंच सांगू इच्छिते की एकमेकांना समजून घ्या. असे भांडणं करून काय होतं आहे? काहीच नाही होत ना, काहीच भेटत नाही. सो हे उगाचच आता सोशल मीडियावर टाकताय, काही लोकांना खरं वाटतंय, काही लोकांना नाही वाटत आहे हे तुमचं सगळं खरं, तुमचं नाटक वाटतंय. कारण की तुमचं कसं ID मलाही कळतं की ID दोन मोबाईलमध्ये ओपन होऊ शकते, पण तुम्ही एकदमच रितू असे संबंध तोडून टाकलेस तू की दादाला ते व्हिडिओज ह्याच्यावरती टाकावं लागतात, यूट्यूबवरती तुम्ही एकमेकांचे व्हिडिओज टाकताय. हे असं नाही करायला पाहिजे तुम्ही लोकांनी, हे खूप चुकीचं आहे. आणि तुम्ही 2 महिने झाले तुमचे हे सगळे मी बघते थंबनेल तुमचे सगळे टायटल वगैरे, बापरे 2 महिने झाले तुम्ही लोकांनी हे सगळं चालवलं आहे, अजूनसुद्धा तुम्ही म्हणजे सॉल्व करू शकला नाही तुमच्यात काय चाललं आहे ते. आणि त्या बाळाला काय ते बाळाचे थंबनेल वगैरे लावतात, ते खूप म्हणजे चांगलं नाही वाटत आहे हो हे सगळं. तुमच्या दोघाच्या भांडणामध्ये बरोबर, आणि असं टाकता की अनाथ होणार रितू आरू वगैरे वगैरे, हे अजिबातच बरोबर वाटत नाही आहे. तुम्ही हे सगळं एकमेकांशी बोलून सॉल्व करायला हवं, नाही की हे असं सगळं टाकून टाकून म्हणजे आता लोकांना खोटंच वाटणार. आणि तुम्ही एकाच IDवरून एकाच चॅनलवरती तुमचे व्हिडिओज येतात, तुमचे झाले की तुमच्या बायकोचे, तिचे झाले की तुमचं. सो त्यामुळे आणि असे बी तुमचे जास्त करून असे या भांडणाच्या आधी बी रितू सारखं रडत वगैरेच राहायची, तर कशाला नाही एवढं तिला प्रवृत्त करता तुम्ही रडायला, कशाला त्रास द्यायचा ना, आपलं छान राहायला पाहिजे ना. तुम्ही व्हिडिओ बनवता छान, तुम्ही एकत्र खाता पिता व्यवस्थित राहता ना, अचानकच तुमचं असं होतं, तो समजून घ्यायला पाहिजे ना, बाळामुळे होतो प्रॉब्लेम. असं सारख्या गोष्टी म्हणजे ती जर काही बोलत असेल तर ऐकायचं, एखाद्या दिवस बायकोचं ऐकल्याने काही होत नाही हो, बायकोही तुमचं ऐकेलच. आणि बायकोंना मी तुम्हालाही सांगू इच्छिते, तुम्ही जर नवऱ्याचं ऐकलं ना तर त्यांनाही तुमचं ऐकावंच लागतं. आणि काही काही असतात आता ज्या बायका बी असतात तर नवरेही असतात की ते एकमेकांचं नाही ऐकत, लास्टला त्यांना हेच ऑप्शन राहतं की बाबा सोडून द्यायचं. मग आता काही असतात असे लोक, पण जिथे आपल्याला जेवढे आपल्याला चान्सेस आहेत की आपला संसार वाचवायचा ते वाचवायला पाहिजे. असंच उगाच असं चव्हाट्यावर नाही मांडायचं, सोशल मीडियावर नाही मांडायला पाहिजे ना. हे खूप चुकीचं चाललं आहे रितू आणि प्रसाद तुमचं. आणि त्या बाळाला तुम्ही मध्ये घेतलं आहे, त्या आरूचे किती हाल होत आहेत ते पण कोणालाच नाही आवडत आहे. आता ते तुमची मर्जी आहे की ते तुमचं कधी संपणार आहे किंवा तुमचं कधी काय होणार आहे, बट मला तरी असं वाटतं की तुमचं व्यवस्थित व्हावं सगळं काही, तुम्ही दोघं पण परत एकत्र यावा, त्या बाळाला पण. कारण की तुम्ही जर दुसरं लग्न केलं तर रितूसारखा जीव नाही लावणार आहे कोणी, स्वतःची आई ती स्वतःचीच असते. आणि व्हिडिओचा काही वाईट अर्थ काढू नका, कारण की मी थोडा चांगल्यासाठीच व्हिडिओ काढला.